अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, रोज रोज येणाऱ्या प्रत्येक अडचणीमुळे तुमचं मन लागत नाही, पण नाराज होऊ नकोस. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे बाळा. स्वामींसाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. बाळा, तुझा कालचा दिवस खराब गेला, पण आजचा दिवस छान आहे. उद्याचा येणारा प्रत्येक दिवसही चांगला असणार आहे. वेळ थांबून राहत नाही, कोणासाठीही वेळ थांबत नाही बाळा. सतत अपयश येत असेल तर खचून जाऊ नकोस. स्वामी तुमची परीक्षा घेत असतील, त्यामध्ये जर तुम्ही उत्तीर्ण झालात तर सगळं तुझ्या मनासारखंच होणार आहे बाळा. तुझं कोणी ऐकत नाही आणि तुला कोणी विचारतही नाही, पण तू मात्र सगळ्यांचा विचार करतोस बाळा. मग चिंता करू नकोस, तुझी वेळ आता बदलणार आहे. अरे बाळा, तुझ्यासोबत मी असेन. मार्गच नसेल तर तो मी बनवेन. ज्या मार्गावर तुला चालायचं आहे, तुला मार्ग मिळत नसेल तर मी दाखवेन. बाळा, तुमची भक्ती आणि माझी शक्ती चमत्कार घडवणार आहे. तुझ्या आयुष्यातील अडचणी आता काही दिवसातच संपणार. विश्वास ठेव, नवीन सुरुवात होणार आहे. तुझ्यासोबत मी असणार आहे. अरे बाळा, मनात भाव असेल तर दुरून केलेला नमस्कारही सार्थ ठरतो. मनच अस्थिर असेल तर माथा टेकूनही त्याला काही अर्थ नसतो. स्वामी माऊली असे सर्व ठाई, तुझे कल्याण करण्याकरता फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमन, चित्त अखंड ठाई ठाई. अरे बाळा, प्रत्येक क्षण आहे महत्वाचा. दुःख करत राहू नकोस. वाटेत कधी अडखळलास तर तुझा हात मी धरणार. तुझी अडचण आता मी सोडवणार बाळा. मी तुझ्यासोबत असणारच आहे बाळा. लक्षात घे, तुझी फसवणूक होणार नाही. सावध रहा, तुझी योजना सफल ठरणार. जी मी तुला मदत करणार आहे तर तू यशवंत होणार आहेस. मी आशीर्वाद देत आहे बाळा.
मार्ग हा इथेच राहणार आहे. तुला पुढे जायचं आहे. तुला माझं नेहमी मार्गदर्शन असणार आहे बाळा. नवीन बदल घडवायचे आहेत तुला. तुम्ही इतरांसाठी काही चांगलं केलं तर काही जणांना ते बघवत नाही. त्यांचा दृष्टिकोन तसाच आहे. त्यात तुझी चूक नाही. तू तुझं कार्य करत राहा बाळा. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे बाळा. अरे शोधून तर बघ, विश्वास ठेव. आश्वासन देण्यापेक्षा केलेली एक लहान मदत ही चेहऱ्यावर आनंद देऊन जात असते. तुझ्याकडून घडणारं प्रत्येक कर्म माझ्यापर्यंत पोहोचत असते. अरे बाळा, ज्या कार्यात अडथळा येत असतो ते कार्य नक्कीच पूर्ण होणार असतं. संयम ठेव, चिंता करू नकोस. तुझ्यासोबत स्वामी असताना बाळा तू भिवू नकोस. तुम्हाला सतत अडचणी येत आहेत. तुमचं मन कुठेही लागत नाही, प्रगती होत नाही. चिंता करू नकोस, सगळं काही नीट होणार आहे. मी आहे तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे ते घडणार जे आजवर कधीही घडलं नव्हतं. तुझं स्वप्न सत्यात उतरणार आहे जे तू आजवर पाहिलं आहेस बाळा. विश्वास ठेव, तू काल होतास तसाच आज आहेस बाळा. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. तुझी मनोकामना पूर्ण होणार. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, तुझी मनोकामना पूर्ण होणार. तुझे कष्ट आता संपणार आहेत. तुझी प्रार्थना आता पूर्ण होणार आहे. अरे चांगलं कार्य करताना जास्त विचार करू नकोस. ज्या कार्यात जास्त विचार करावा लागत असेल ते कार्य करू नकोस. बाळा, ज्या लोकांमुळे तुम्ही त्रास सहन केला आहे तोच त्रास त्या लोकांनाही मिळणारच आहे. आणि ही काळ्या दगडावरची रेषा आहे. नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. अरे तुला अडचण येणार नाही बाळा, कारण तुला माझा आशीर्वाद असणार. तू ठरवलेली योजना पूर्ण करताना तुला माझी मदत होणार आहे. तुमचा स्वभाव आणि कर्म हे एक दिवस सोन्याचा दिवस घडवणार आहेत. प्रामाणिक मार्गाला धरून तू राहा, मी कायम तुझ्यासोबत असणार आहे.
केलेल्या कामात चुका काढायला अनेक जण पुढे येतात. तुला कौतुकाची थाप द्यायला कुणी नसेल तर मी आहे बाळा. कौतुक करणारे मोजकेच असतात. ज्याला आयुष्यात काही करायचं नाही त्याच्या मागे वेळ घालवू नकोस. स्वतःला घडवण्यात वेळ दे, वेळच त्याचा निर्णय घेईल. अरे लक्षात असू दे बाळा, संकट येऊन सुद्धा तू खचला नाहीस. तुझी नियती साफ आहे. चिंता करू नकोस, तुझ्या पाठीशी कायम मी आहे बाळा. अरे प्रत्येक अडचणीवर मार्ग असतोच. सापडत नसेल तर मी शोधेन, काळजी करू नकोस. तुझ्या प्रत्येक अडचणीत मी तुझ्या बरोबर असेन. रोज रोजच्या त्रासाला तू वैतागला आहेस ना? चिंता करू नकोस. तुमच्या सगळ्या अडचणी संपणार आहेत. तुझ्या पाठीशी मी उभा आहे बाळा. तू भिवू नकोस. पुढच्या क्षणाला तुला आनंद मिळणार आहे. आजवर मिळालेलं दुःख संपणार आहे. आता सुखच सुख असणार आहे. अशक्य ही शक्य होणार आहे. जेव्हा स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. चिंता करणं सोडून दे, सगळं चांगलंच घडणार आहे. पुढच्या क्षणाला आनंदाची बातमी मिळणार. अरे आपलेच म्हणणारे असतात जे तुम्हाला त्रास देणार. तुमची प्रगती झाली की तुमच्यासोबत असणारं नातं ते सांगणारे असतात. लक्ष देऊ नकोस बाळा, मी आहे. मला माहीत आहे तुझे कष्ट जे इतरांना न पचणारे आहे. अरे स्वतःला काही करायचं नसेल तर कोणाचे पाय तरी खेचू नये. कोणीतरी कष्टाने मिळवलेल्या यशाचे श्रेय स्वतःकडे घेऊ नये. एकमेकांसाठी काळजी, माया, आदर तर एकच कुटुंबात राहील. कणखर सोबत राहा तुझ्या कुटुंबासोबत. मी तुझ्या आठवणीत आहे बाळा. तू काळजी करू नकोस. तुझा मार्ग चालत राहा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे बाळा. गुरुवारपर्यंत चमत्कार घडणार. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार आहे. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे प्रत्येक संकटातून बाहेर पडणार आहेस तू, कारण तुझ्या स्वामी आईचा तुला आशीर्वाद आहे. आजचा संदेश खास आहेच बाळा. परिश्रमातून यश, आळसातून पराभव, अहंकारातून अडचण येते. फक्त हिंमत ठेव, आयुष्य कुठूनही सुरू करता येते.
तू सरळ मार्गावर असतानाही तुझ्यासोबत जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध आहे. तू चुकला नाहीस तर तुझ्या पाठीशी मी खंबीर आहे. अरे बाळ, तुझ्याकडून इतरांना प्रेरणा मिळेल अशी एक गोष्ट तुझ्याकडे आहे. न मागताही तुला मिळेल सर्व काही. तुझ्या पाठीशी कायम मी आहे. अरे बाळा, शांत राहा, मार्ग चुकू नकोस. वेळच तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. तुला अजूनही बरंच काही प्रश्न आहेत ज्याची तुला उत्तरांची अपेक्षा आहे. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुला आता नेहमीच आनंदी राहायचं आहे. ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे बाळा. कर एकदा नामस्मरण, तुझ्या अंतर्मनात मी आहे बाळा. समजून तर बघ, खरं अशक्य असं काहीच नाही, फक्त ते कठीण असतं. अशक्यही शक्य करण्याचे माझ्यामध्ये सामर्थ्य आहे बाळा. आणि शक्य अशक्य खेळामध्ये गुंतलेलं तुझं मन तू आता बाहेर काढ, कारण मी तुझ्या सोबतच आहे. पुढच्या क्षणाला तुला माझे दर्शन घडणार. चांगल्या मार्गावर चालत राहा. तुझी भक्ती पूर्ण झालीच म्हणून समज. तुला कायम मी साथ देणार बाळा. तुझ्यासारखा तूच भाग्यवान, ज्याची माझ्या मनात खास जागा आहे. तुझ्या अंतर्मनात जे असेल तेच तुझ्या शब्दांमध्ये असेल. प्रत्येक दिवस चांगले कर्म करत जा. प्रत्येक दिवशी हे चांगले काही घडतच असते, जे तुला मी संकेत दिलेले आहेत. तुझे आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. इतर गोष्टींपेक्षा त्याचं मोल अधिक आहे. नजर पारखी असावी लागते चांगली गोष्ट शोधण्यासाठी. नजरेसमोर येणारी प्रत्येक गोष्ट चांगलीच असेल असं नाही. कर्म असावं लागतं पुण्य मिळवण्यासाठी. अरे, मनात दुःखी असलास तरी तुझ्या चेहऱ्यावर आनंद आहे. ही कला प्रत्येकाला जमेल असं नाही. तुला शक्य आहे त्याचा अभिमान आहे. हा शेवटपर्यंत संदेश ऐक. तुला अजून काही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे बाळा. शोधून तर बघ, विश्वास ठेव. तू कितीही आटापिटा केलास तरी परिस्थिती बदलणारी नसते. समजावून सांगण्यालाही एक मर्यादा असते. लाख समजावूनही फरक पडत नसेल तर ओळखून जा, समजावण्याला काहीच अर्थ नाही. काळजी करू नकोस, विश्वास ठेव, सोबत आहे मी बाळा. चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. तुला योग्य दिशा दाखवायला मी आहे. आजवर प्रत्येक परिस्थितीत खंबीर राहिला आहेस. मला माहितीये बाळा, तू खूप दुःख सहन केलं आहेस. तुझं दुःख आता संपणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. ज्याला प्रयत्नच करायचा नाही फक्त तोच कारण देणार असतो. प्रयत्न करणारा कधीच कारण देत नाही. तुला यश नक्कीच मिळणार. तुझी प्रार्थना आता पूर्ण होणार. बाळा, तुझी मनोमन केलेली प्रार्थना मी ऐकली आहे. तुझी मनोकामना पूर्ण होणार आहे. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. अरे बाळा, घाबरून जाऊ नकोस, मी आहे तुझ्यासोबत. इतरांचे शब्द तुझ्या नाजूक मनावर घेऊ नकोस. समजून तर बघ, खरं स्वामींचा वरदहस्त नेहमीच तुझ्या शिरावर आहे. प्रत्येक सूर्यास्त तुझा दिवस नक्कीच लहान करतो, पण प्रत्येक सूर्योदय तुझ्या आयुष्यात आशेचा नवीन किरण घेऊन येतो. विश्वास स्वतःवर ठेव, मग बघ काय चमत्कार घडतो. अरे नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा. पुन्हा मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू वेळ दिलास आणि ऐकून घेतलंस. मला खूप आनंद आहे. तुझा विश्वास आहे ना, मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. तुझी चिंता आता संपणार आहे. तू केलेली प्रार्थना बाळा आता पूर्ण होणार आहे. प्रत्येक पावलावर मार्ग दाखवायला सोबत मी असणार आहे. अरे सप्ताहातील 7 वार, सर्वात मोठा वार गुरुवार. या दिनाला आहे विशेष महत्व. कर नामस्मरण एकदा. हा गुरुवार एक विशेष गोष्ट घडणार आहे. तुझे कौतुक करायला कोणी नसलं तरी तुझे काम चोख कर. तुला शाबासकी द्यायला मी आहे. नमस्कार करून कामाला सुरुवात कर. तुझी योजना सफल ठरणार आहे. जर सर्वांच्या हितासाठी तू कार्य करत असशील तर घे भरारी. पुन्हा तुला पंख मी देणार आहे. तुझ्या यशामध्ये मला खूप आनंद आहे बाळा. अरे लक्षात असू दे, पुढच्या क्षणाला तुझं दुःख संपणार. तुला माझा आशीर्वाद मिळणार आहे. आजवर तू केलेल्या कष्टाचं फळ तुला मिळणार आहे. अरे अनुभव हा तर आयुष्याचा खरा शिक्षक आहे. तुला नेहमी हेच सांगण्याचा प्रयत्न मी करत असतो. समजून घे सोपा मार्ग ज्यावर तुझं व्यक्तिमत्व घडत असतं. बाळा, आधी वाईट घडत असते, मगच चांगलं घडत असते. चिंता करू नकोस, पुढच्या क्षणाला तुझी वेळ बदलणार असते. अरे तुला समजून घ्यायला आवडतं ना, मग मला आनंद आहे. समजण्यासाठी शहाणपणा असावा लागतो, जे मला तुझ्या डोळ्यामध्ये दिसत आहे. बाळा, अशक्यही शक्य आहे जेव्हा स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. चिंता करणं सोडून दे, तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. आजचा तू संदेश ऐकलास, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला, यातच सगळं आलं. भक्तीला पुराव्याची गरज नसते.
ती तर तुझ्या डोळ्यांमध्ये दिसते. तुझं कर्म आणि स्वभाव पाहता स्वामी आई नेहमी तुझ्या सोबत असते. चुकून घडते ती चूक असते, जाणून केली जाते ती चूक नसते. चुकीची जाणीव असेल तर घडलेली चूक पुन्हा घडत नसते. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण लक्षात असू दे बाळा, काळजी आहे ना मला तुझी, मी सदैव तुझ्या सोबत आहे. स्वामी आई सोबत असताना तू काही काळजी करू नकोस. माझे शब्द तुझ्या आठवणीत ठेव. नीतिमत्ता फक्त साफ ठेव. तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.